पीठ लाव बाळा, पीठ लाव, चिटकत नाही मग खाली. हां, छान पीठ लाव. हां, तू खाणार का परीला देणार?
बोलीला.
हे हे परीला तर अशी चपातीच येत नाही लाटायला, काहीच जमत नाही तिला.
आता हे घे.
आता काय करतो? आता त हे करू का, तव्यात टाकू का?
हा. हा.
ओके. वाव, किती मस्त बनवले.
दाखव.
थांब थांब, भाजू दे आता. आता भाजते हा चपाती.
आता मोठं होणार आहे.
हा, आता लय मोठी होणार आहे चपाती. थांब, गॅस मोठा करू.
अजून एक पाहिजे होतं मला.
घे छोटीशी लाट.
हा.
आमच्या श्लोकची चपाती आहे. हे बघा फ्रेंड्स, आमच्या श्लोकची चपाती किती छान लाटली. <laughs>
अजून एक घेतली मी.
अजून एक घेतली. वाव. शिवांशला येते का अशी लाटायला?
नाही.
नाही येत ना? आणि कुहूला
तुला पण नाही.
आहे ना, त्यांना काहीच येत नाही. आमच्या श्लोकलाच येतं. श्लोक आमचा हुशार. टिफिनला नेत जा ना अशी चपाती छोटीशी करून. हां, टिफिनला न्यायची. मम्मीला म्हणायचं मी लाटतो चपाती, आहे का नाही? छान लाटतो आमचा दादा चपाती. तू मास्टर शेफ होणार आहे? होय, मास्टर शेफ होणार आहे तू?
नाही.
मास्टर शेफ व्हायचं चपाती कराय, भाजी करायला.
नाही.
मग हां
मी ना मी मी ना चुप चालवाय मोठं होणार आहे.
हां जुग जुग चालू आहे, मोठा होणार आहे. अरे बापरे, गुड बॉय. अगं म्हणजे गुड बॉय, छान आहे. आता सगळ्यांना दाखवते. योग श्लोकची चपाती बघा. आमच्या श्लोकची चपाती किती गोड लाटली आहे. येते का तुम्हाला अशी चपाती? श्लोक खाणार आहे आता ही चपाती, आहे ना श्लोक?
हे घे.
हां, कोणची? वाव, किती सुंदर लाटली श्लोकने आमच्या चपाती. हे बघा फ्रेंड्स, फ्रेंड्स तुम्हाला अशी चपाती येते का? हे बघा, मला सांगा हा कोणत्या देशाचा नकाशा आहे? आता हा भाजायला टाकते.
ये पलीच्या.
हा नाही, पलीला काही येतच नाही. आता ही भाजू तुझी चपाती, आहे का नाही? छान भाजते आता.
अहे अजून एक.
छोटा.
आता बस, आता बस, आता बस.
नाही.
बस की आता आम्हाला लाटू दे की चपाती.
नाही.
किती छोटी चपाती.
लाटू दे की मला चपाती.
नाही.
अजून एक लाटतो. बर, पप्पाच्या टिफिनला देत जा ना लाटून चपाती. हां,
पप्पाच घरी गेले.
पप्पाच घरी गेले का?
हा.
पप्पाला गेल्यावर म्हणायचं मी लाटतो चपाती, मी लाटली पप्पा चपाती असं म्हणायचं. मला मावशीने शिकवली. काय म्हणायचं?
मावशीने शिकवलं.
हां, मी लाटतो छान छान. हो, भाजली तुझी चपाती.
अजून एक शिकते.
हां, अजून एक छोटीशी कर आणि मग बास कर. हां, हं, मस्त मस्त छान. वाव, किती भारी.
अजून एक म्हणत.
हां, दोन बनवल्या. वाव, मला खायला देशील?
ठीक आहे.
वाव, किती छान. हे बघा फ्रेंड्स, हे घ्या फ्रेंड्स, ही एक चपाती आहे आणि ही एक चपाती आहे आमच्या श्लोकची.
आणि ठीक आहे.
बघा किती छान छान चपाती बनवली आमच्या श्लोकने. आता हे भाजून घेते. हां, ओके, आता बास. हां हां, आता बास.
हा.
आता चपाती भाजते. हां, का लाटतो एक छोटीशी?
हा.
<coughs> छोटीशी लाटतो का अजून एक? मम्मीला दाखव. मम्मीला दाखवायच्या.
मम्मीला इथलं बोलव ना.
ए मम्मी, ए श्लोकची मम्मी, आम्ही चपाती खूप छान लाटतो, ये ना इकडं.
छोटी चपाती.
आम्ही टिफिनला घेऊन जाणार आहे ह्या चपात्या. तुम्हाला येतात का अशा चपात्या? काहीच येत नाही ह्यांना, है ना रे श्लोक? त्याला पीठ लाव, पीठ चिटकत नाही म्हणजे पीठ लाव. हे बघा आम्ही चपाती किती छान लाटली.
छोटी.
वाव, श्लोकनी वा
मग मग आणि हे बघ इथं पण छोटे छोटे दोन चपात्या लाटल्यात.
वा वा वा. ते बघ अजून एक, अजून एक पण आहे.
अजून एक पण आहे. हा.
एक आजीला, एक कोणाला,
एक पलीला.
अण्णांना,
हं. ही पण भाजू का?
अण्णांना ना. हा.
हां, ओके, ही पण भाजते आता.
मम्मीला.
बाशा, आता मी मम्मीला द्यायची, द्यायची मी मम्मीला.
मम्मीला. हा.
नको तिला, जाऊ दे.
नाही.
बरं तिला पण दे. बस आता. हो, भरपूर झाले. हे बघ, हो, ही एक झाली, ही एक झाली, इथं तीन झाल्या, पाच झाल्या, पाच.
पाच.
हं, बास आता.
बस, thank you.
Welcome, bye करा.
मी एकदा चपाती
हां, आता तू लाटती का? येते का तुला लाटायला?
पीठ लावायचं म्हणजे चिटकत नाही खाली. थोडं थोडं लावायचं आणि चोळायचं.
खाऊ.
हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari and Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज बनवणार आहे पावभाजी आणि पावभाजीची रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे, मी माझ्या पद्धतीने कशी बनवते. तर चला मग मी माझ्या पद्धतीने पावभाजी कशी बनवते हे आज तुम्हाला दाखवते. पावभाजी बनवण्यासाठी भरपूर सारा लसूण सोलून घेतला आहे, आलं घेतले, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, कांदा बराचसा चिरून घेतला आहे, बीट आहे, शिमला मिरची आहे, फ्लावर आहे, टोमॅटो आहे, बटाटा आहे आणि गाजर आहे. तर हे सगळं पावभाजीमध्ये मी वापरणार आहे. बीटाचा ज्यूस करून घ्यायचा आहे, त्यानंतर कांद्याचा पण ज्यूस करून घ्यायचा आहे, म्हणजे कांद्याची ग्रेव्ही करून घ्यायची आहे, नंतर पावभाजी बनवणार आहे. तर आता मी सर्वप्रथम कुकरमध्ये सगळ्या भाज्या शिजण्यासाठी टाकणार आहे आणि ह्या सगळ्या भाज्या एकदम गाळ अशा शिजवून घेणार आहे, जेणेकरून पावभाजी एकदम छान होईल आणि सगळ्या भाज्यांचा अर्क भाजीमध्ये उतरला जाईल. तर आता कुकर गॅसवर चढवलेला आहे. त्यानंतर मी कांद्याची प्युरी केली आहे, बीटची पण प्युरी केली आहे, कोथिंबीर कापलेली आहे आणि आलं लसूण पेस्ट पण करून ठेवलेले आहे. तर घरच्या घरी अशी आलं लसूण पेस्ट केली ना खूप छान टेस्ट येते पावभाजीला. तर पावभाजीचे पावभाजीची जी भाजी आहे ना ती शिजून तयार आहे, त्याला स्मॅश केलेलं आहे, गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेल्यामध्ये आता मी तेल टाकणार आहे. जेवढी क्वांटिटी आपल्याला पावभाजीची करायची आहे तेवढ्या क्वांटिटीनुसार मी तेल आणि बटर वापरणार आहे. तर आता मी जवळजवळ तीन ते चार चमचे तेल वापरलेलं आहे. त्यामध्ये कांद्याची प्युरी टाकली आहे. प्युरी छानपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे, जेणेकरून एकदम गोल्डन अशी प्युरी होऊन जाईल आणि छान कांद्याला टेस्ट येईल आणि तेल पण बाजूला होईल. तेल बाजूला होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेल बाजूला झालेलं आहे. त्यानंतर मग आलं लसूण पेस्ट पण मी त्यामध्ये घातलेले आहे. आलं ल आलं लसूण पेस्ट घालून आपल्याला ती जवळजवळ दोन ते मिनिट मिनिटं छानपैकी अशी परतून घ्यायची आहे. तर ही छान अशी परतून घेतली आहे मी आलं लसूण पेस्ट आणि तुम्हाला दिसत असेल तेल बाजूला सुटलेलं. जेव्हा असं कांद्यातून तेल बाजूला सुटतं ना त्यावेळेस कांदा छानपैकी फ्राय केला जातो. त्यानंतर आता हा सुहानाचा पावभाजी मसाला मी वापरून आज पावभाजी बनवते आहे. तर आता त्यामध्ये टाकणार आहे मी अर्धा चमचा हळद, म्हणजे जे तुमच्याकडे टीस्पून असेल अर्धा टीस्पून हळद, त्याच्यानंतर दोन टीस्पून घरचा मसाला आणि ज्या छोट्या छोट्या दोन मी सुहानाच्या पुड्या घेतलेल्या त्यासुद्धा मी पावभाजीमध्ये घातलेल्या आहेत. पावभाजी मसाल्यामुळे जास्तीत जास्त छान टेस्ट येते. जर आपल्याला जास्त झणझणीत हवं असेल तर घरचा मसालासुद्धा ॲड करायचा. तर आता मसाला त्यामध्ये ॲड करून झाल्यानंतर छान असं एकत्र करून घेते हे वाटण, म्हणजे मसाला सगळीकडे लागला जाईल.
मसाला एकत्र केला ना की छान टेस्ट येते. जर मसाला आपण पावभाजीमध्ये वरून टाकला ना की टेस्ट थोडी बदलते, त्यामुळे तेलामध्येच असा मसाला फ्राय करून घ्यायचा. तर आता मसाला छान असा फ्राय करून झालेला आहे आणि आता त्याच्यामध्ये मी जी भाजी शिजवलेली आहे ना ती भाजी पण मी त्यामध्ये ॲड करणार आहे. जेवढ्या सगळ्या भाज्या शिजवून घेतल्या त्याच्यामध्ये ॲड करून घेते, म्हणजे भाज्यांना मसालासुद्धा लागला जाईल. तर आता भाज्या ॲड केलेल्या आहेत आणि आता हे सगळं एकत्र असं परतून घेणार आहे. आणि परतून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला जेवढ्या क्वांटिटीमध्ये हवं आहे तेवढं पाणी आपण त्यामध्ये घालायचं आहे. तर आता मी मला जेवढं पाणी हवं आहे ना तेवढं पाणी मी ह्यामध्ये घालून घेणार आहे. मी जवळजवळ सात ते आठ माणसांसाठी ही पावभाजी बनवते आहे. तर छान अशी परतून घेतली आहे मी. आणि मी पाण्याचा स्टॉक जो भा जी भाजी शिजवून घेतली होती ना मी तेच पाणी मी पावभाजीला वापरणार आहे, कारण सगळ्या पूर्ण भाज्यांचा अर्क ह्या पाण्यामध्ये उतरलेला असतो, म्हणून मग हेच पाणी मी पावभाजीला वापरते. तर भाजी चांगली मिक्स करून झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आता बीटाचा ज्यूस जो करून ठेवलेला आहे ना मी तोसुद्धा वापरणार आहे. मी ह्याच्यामध्ये कोणताही ॲडिशनल कलर वापरणार नाही आहे. जे आपल्या शरीरासाठी हेल्दी आहे, चांगला आहे तेच वापरते आहे. बीट मुलं असं खात नाहीत लहान मुलं, त्याच्यामुळे बीटाचा असं ज्यूस करून टाकला ना पावभाजीमध्ये कलरसुद्धा छान येतो आणि मुलं आवडीने खातात आणि टेस्टी पण होतं. जर तुम्ही बीट नाही घातलं ना की पावभाजीला वेगळा कलर येतो आणि बीट घातल्यानंतर तुम्ही आता पाहू शकताय किती छान कलर आलेला आहे. आणि मी प्रत्येक वेळी पावभाजीमध्ये बीट घालतेच. तर आता हे सगळं एकत्र केलं आहे मी, तुम्हाला दिसत असेल भाजी आता घट्ट आहे. आता त्याच्यामध्ये हे हा जो स्टॉक काढून ठेवलेला होता तो स्टॉक पण त्यामध्ये जसा लागेल तसा मी वापरणार आहे. पावभाजी करण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीनुसार भाज्या वापरत असतो. कोणी बटाटा घालतं, कोणी वांगं घालतं, म्हणजे असं वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या पावभाजीमध्ये वापरत असतात. तर आपल्याकडे ज्या अवेलेबल आहेत त्याच भाज्या वापरून आपण पावभाजी करायची असते. तर मी तशीच आज पावभाजी केलेली आहे. तर आता चवीनुसार मी मीठ पण वापरलेलं आहे, जेवढं आपल्याला मीठ हवं आहे तेवढं मी वापरलेलं आहे. आणि तुम्हाला दिसत असेल भाजी एवढी छान दिसत होती ना, आणि स्मेल तर काय सांगायचं, एकदम जबरदस्त स्मेल येत होता. तर आता भाजीला उकळी फुटण्याच्या अगोदर मी थोडीशी कोथिंबीर पेरून घेते. कोथिंबीरीशिवाय पावभाजी अपूर्ण आहे, त्यामुळे कोथिंबीरसुद्धा मी ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. आता मी जे बटर आणलेलं आहे ते बटरसुद्धा पावभाजीमध्ये खिसून घेणार आहे, जेणेकरून पावभाजीला खूप छान अशी टेस्ट येईल. तर खूप सारं बटर आता मी पावभाजीमध्ये घालून घेते. बटर टाकल्यानंतर आता भाजी किती छान दिसते आणि सुटले की नाही तोंडाला पाणी, तर खूप छान असा स्मेल येत होता. भाजी आपली रेडी आहे आणि आता मी ताटामध्ये ती सर्व करून घेते आहे, कारण मुलांना पण खूप भूक लागली होती आणि थोडासा उशीर पण झाला होता. संध्याकाळच्या वेळेला ही पावभाजी बनवलेली आहे. आणि तुम्हाला कशी वाटली ही पावभाजीची रेसिपी मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडली असेल तर रेसिपी ट्राय करायला अजिबात विसरू नका आणि शेअर करायलासुद्धा विसरू नका.
तर छान अशी पावभाजी तयार केली आहे मी. आणि तुम्हाला कसा वाटला पावभाजीचा हा व्हिडिओ? आवडला का? आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. झाले काव्या? छान झाले? आवडलं? परी कसं झालंय? मस्त. अण्णा कशी झाली? <laughs> आणि श्लोक कशी झाली? श्लोक अण्णा कसे करतात रे? कसे करतात? हा तू कर बरं, बाय कर सगळ्यांना, बाय.